ट्रॅफिक जाम झालेला आहे. नवी मुंबई, तळोजा, ठाणेकडे जाणाऱ्या गाड्या एकाच ठिकाणी उभ्या आहेत. वाहनांच्या या ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कल्याण-शीळ मार्गावर वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र आहे. ठाण्याकडे जाणाऱ्या वाहतुकीवर पावसाचा परिणाम झालेला आहे. अनेक ठिकाणी पाणी साचल्यामुळे वाहतुकीवर मोठा परिणाम झालेला आहे. त्यामुळे नागरिकांचे सध्या प्रचंड हाल होताना दिसत आहेत. नवी मुंबई, तळोजा, ठाणेकडे जाणाऱ्या गाड्या एकाच ठिकाणी उभ्या असल्यामुळे वाहनांच्या या ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आहे. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या सोबत आहेत. भाग्यश्री, मोठ्या पावसाचा वाहतुकीवर खूप मोठा परिणाम झालेला आहे, नागरिकांचे हाल होत आहेत. सध्याची त्या ठिकाणची परिस्थिती काय आहे?
आपण जर बघितलं किरण, तर ट्रेनचा अजूनही प्रॉब्लेम आहे. ठाण्याच्या जवळपास ट्रेन पोहोचल्यानंतर ट्रेन थांबल्या, जवळपास 25 ते 30 मिनिटं ट्रेन एकाच ठिकाणी थांबलेल्या दिसत आहेत. त्याच्यानंतर ज्या पुढे ट्रेन ठाण्याहून ज्या ट्रेन जात आहेत त्या देखील अत्यंत धीम्या गतीने जात आहेत. जलद गतीच्या ट्रेन तर रद्द करण्यात आलेल्या आहेत. आणि हे सगळं चित्र पाहिल्यानंतर जे चाकरमानी आहेत ते आपली वाहनं घेऊन निघालेली पाहायला मिळाली. आणि ही जेव्हा वाहनं घेऊन जात आहेत त्यावेळेला जो शीळ रोड आहे तो पूर्ण जाम झालेला पाहायला मिळतोय. प्रचंड वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळतात. खरं तर माणकोली जो ब्रिज आहे तो डोंबिवलीसाठी नवीन करण्यात आलाय, पण त्या ब्रिजवरनं खाली गेल्यानंतर देखील भिवंडी नाशिक हायवे जो आहे तिथे देखील मोठ्याच लांबच्या लांब रांगा लागल्यात. आणि या दोन्ही मार्ग जाम झाल्यामुळे कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूरकरांना याचा अत्यंत त्रास सहन करावा लागतोय. ना धड ट्रेन चालू आहेत, ना धड वाहतूक कोंडी, ना धड रस्ते व्यवस्थित आहेत, क्लीन आहेत, त्यामुळे वाहतूक कोंडीत अडकलेत. या सगळ्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना पाहायला मिळतात किरण सध्या.
अगदीच धन्यवाद भाग्यश्री, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.